तेलकट अशा प्रकारचे अन्नपदार्थ तुमच्या आहारामध्ये जास्त प्रमाणामध्ये असतील किंवा तुम्ही जेवण झाल्यानंतर लगेचच व्यायाम करत असाल तर त्याच्या परिणामस्वरूपही पचन व्यवस्थित न होणं आणि त्याच्या परिणामस्वरूप पित्तदोषाची विकृती होणं आणि पांडू हा व्याधी होणं असं कारण सांगण्यात आलेलं आहे. आयुर्वेदानुसार पांडू या व्याधीची लक्षणं काय आहेत ते आपण आता जाणून घेऊया. पांडू या व्याधीमध्ये कमी लागणं किंवा भूकच न लागणं, खाल्लेलं अन्न पचन न होणं, अन्नाची चव व्यवस्थित न जाणवणं अशा प्रकारची लक्षणं दिसतात. त्याचबरोबर कानामध्ये आवाज येणं म्हणजेच कर्णशूळ अशा प्रकारची लक्षणं दिसू शकतात. आजूबाजूला कोणताही आवाज नसताना कानामध्ये ठोक्यांप्रमाणे किंवा एखाद्या वाद्याप्रमाणे आवाज आपल्याला ऐकू येऊ शकते, पांडू या व्याधीमुळे ऐकू येतात. त्याचबरोबर अशक्तपणा जाणवणं, थकवा जाणवणं आणि सतत बारीक ताप असल्यासारखं जाणवणं अशा प्रकारची लक्षणं ही पांडू या व्याधीमध्ये दिसून येतात. आता या पांडू या व्याधीवर घरगुती काय चिकित्सा करता येईल, आपल्या आहारामध्ये काय बदल करावे हे आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. त्यासाठी पुढचा व्हिडिओ हा नक्की पहा. अजून जर एखाद्या विषयाबद्दल आपल्याला माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा.